नमस्कार मित्रांनो, यंदाच्या कोकणातल्या आपल्या घरातल्या गणपतीतला पारंपरिक देखावा आपण करतोय कोकणातल्या देवराईवरती आणि ह्या देवराईत असलेला राखणदार म्हणजे आपला गणपती बाप्पा. मित्रांनो, आत्ता आपण बघतोय की कोकणातला गणपती म्हणजे खऱ्या अर्थानं जंगलांची पूजा, पाण्याची पूजा, मातीची पूजा आणि इथल्या लोकांनी एक सुंदर अशी संस्कृती गेल्या हजारो वर्षांपासून तयार केली आणि कुठेतरी आपल्याला याचा हळूहळू विसर पडतो आहे. तर आपल्याला हा गणपतीच्या रूपात आपल्या घरी राखणदारच आलाय आणि हा जो राखणदार आहे त्याच्या आजूबाजूला कोकणातलं प्युअर रेन फॉरेस्ट आहे. अगदी दुर्मिळ अशा पद्धतीचं जंगल आहे आणि यात कोणत्या कोणत्या स्पेसीज आहेत त्या आपण दाखवणार आहे. आत्ता मी अशाच एका देवराईमध्ये आहे आणि तुम्ही माझ्या आजूबाजूला बघताय किती घनदाट असं जंगल आहे, वेली आहेत. अगदी आत्ता हा भाद्रपदाचा सीझन म्हणजे रान फुलांचा, रान फळांचा बहरण्याचा सीझन असतो आणि सगळी औषधी फळं गोळा करण्यासाठी जी आपल्या गणपतीच्या वरती जी आपण माटोळी लावतो त्या माटोळीसाठीची रानफळं गोळा करण्यासाठी मी आत्ता इथे जंगलामध्ये आलो आहे.
बस मग एवढी.
हम्म.
काय म्हणतात?
ह्याका म्हणतात पेवगो. हैसून तोडते ना.
आणि त्या रेषांना असे औषधी वनस्पती बांधून ठेवले.
हा. तेवीस किती गेला तुम्ही सबस्क्राईब आहे ना?
दोन कर. मित्रांनो, कोकणातल्या गणपतीत सगळ्यात वरचा मान आहे हा कोकणातल्या monsoon biodiversityला. हे जे आत्ता आम्ही जिथे गणपती बसणार आहे त्याच्यावरती जे सजवतो ती आहे माती. हे एक लाकडी स्ट्रक्चर आहे आणि ह्याच्या ह्या मातीवरती आपण या सीझनमध्ये, ह्या monsoon सीझनमध्ये, श्रावण भाद्रपदामध्ये कोकणामध्ये जो सॅक्रेड फ्लोरा म्हणजे जी जैवविविधतेने हा निसर्ग नटतो, समृद्ध होतो, त्या जैवविविधतेमधल्या काही मेडिसिनल ट्री स्पेसीजच्या काही खूप अत्यंत महत्त्वाची अशी औषधी वनस्पती आपण या माटोळीला लावतो. हे एक प्रकारे एथनोबॉटनिकल रिप्रेझेंटेशन आहे कोकणाच्या जैवविविधतेचं आणि हे पूर्वापार चालत आलेले एक परंपरा आहे. दरवर्षी आपल्याकडची बायोडायव्हर्सिटी काय आहे ती इथल्या आपल्या पुढच्या पिढीला कळावी याच्यासाठी पूर्वजांनी हे सुरू केलंय. तर या माटोळीला आत्ता जे जे मी लावतो हे गावठी आंब्याचे टाळ आहेत. त्याच्यानंतर याला आपण म्हणतो की हे शरवड किंवा याला ही जी पांढरी पानं आहेत, तर ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत या इथल्या नेचरमधल्या गोष्टी आहेत आणि त्याने आपण सजावट करतो. औषधी अशी कौंडाळ याला म्हणतात, ती आत्ता जस्ट पिकायला सुरुवात झाली तर पिवळी झाली आहे, तर ही हिरवी कौंडाळ आहे. तर अशी एक एक गोष्ट आपण सजवतोय, लावतोय आणि हे सगळं आपण इथल्या जंगलातून कलेक्ट केलेलं आहे.
मोटरसायकल आणलेलं.
चला.
माझं म्हणून आहे. हा शाबास. हा युट्यूब.
कलाकार गणपतीचे.
उदबत्ती राहिले ना.
ही मातशी वयर दवर पाडून जमनी दवर, वयर दवर, हेचेर दवर आनी कोणाक मागीर तांदूळ घाल सांगा. गौरी दवरता पयलीं तांदूळ घालून दादाक.
हे पण घातलं ना साखर.
तर मित्रांनो, आज गणपतीचा पहिला दिवस आणि आमच्या घरात गणपती बाप्पा आलेत. गेले दोन दिवस आम्ही जंगलात फिरून इथली जी बायोडायव्हर्सिटी आहे त्याने बाप्पाला सजवलं आहे. तुम्ही बघताय ही माटोळी आहे आणि त्याच्यावरती ही सगळी कोकणातली रानफळं, रानफुलं आपल्याला दिसत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या सीझनल आहेत, या लोकल आहेत आणि बाप्पा हा निसर्गपुत्र आहे आणि इथून पुढचे दिवस आपण बाप्पाची सेवा करणार आहोत ती इथल्या निसर्गातल्या गोष्टींतून. तर इथे आता आपण आपल्याकडे रान भाज्या बनतील, इथल्या आत्ताचं जे आपलं फूड कल्चर आहे कोकणातलं, म्हणजे उकडीचे मोदक असतील किंवा हळदीच्या पानातल्या पातोळ्या असतील, तर हे प्युअरली नॅचरल फूड आहे आणि आजच्या भाषेत सांगायचं तर व्हीगन फूड आहे. म्हणजे या सीझनमध्ये आपण नॉनव्हेज खात नाही, तर या सीझनमध्ये आपण कंदमुळं खातो, रानभाज्या खातो, जास्तीत जास्त आपण वाईल्ड फूड खातो.
पाणी सोडून घे.
तो आठवण आता माका सांगणार ना.
हळूहळू बघता.
तर चार भांडा, चार भाजीचा भांडा.
आई, काय काय केलं आज?
आंबाड्याचा रायता,
आंबाड्याचा रायता आणि हा अळू
नीलपंचाची कापा, नीलपंचाची कापा,
अरे नावाची नाही या.
अळू, अळू खीर, हा तांदळाची खीर, गावठी तांदळाची खीर.
आणि ह्या काय हा? खीर तांदळाची.
गणपती आदल्या दिवशी घेतले ना.
आधी सांगल्यावर हटकलं होतं तो, आधी तर नाहीच त्याला.
झालं आता. अशें धर.
आंबाड्याचा काकेन बनवला मग
माये ही हे आनी हे तीन हांवें बनवला. घे अशें व्हर.
आंबाडे थोडे असत.
निरफणसाचे कापा, आंबाडे आणि ह्या कनामुळाची भाजी.
ह्या काकीन केलं ना.
ना ना, हे वता ना तेजें धडना तें.
होय, तो बोल गे बोल.
सोड बघूया.
हो, ते पहिले जेवण उठले होते, मी <laughs> नंतर गेलेले. ते दुसरे साडेबारा कार्यक्रम
आई, माका जरा घाल कनामुळा.
होय.
ती घरात नाही. नको म्हणा म्हणतो बघ गेलं नाही नको थोडं.
पण हात दाखवत असता गाडी अंका ह्यो.
ए टमटम नको, सारख्या वाजव. हा सांगत येते तुका, बसत राहतो.
कसा वाजय?
अरे
असे उपरी झाला मला तुझ्या घाल असे उपरीत झालं. आता ते असं आणि ती परत चप्पल तुटला म्हणून टाकून दिलं.
आला काय?
भजन करूया प्रेमाने,
भजन करूया प्रेमाने,
भजन करूया प्रेमाने.
भजन गजानन आले घरा तुझी या चिंतामणी मोरेश्वरा.
ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली.
निळावरी कळ निळावरी कळ ठेवली वाटणी पाहे, देवा वाटणी पाहे. हे यो विठ्ठले माझे माऊली.
हे भोळ्या शंकरा.
हेमंत पाठसून दाखवून
हात सांभाळून हा येतो गणपती.
थांब, इथं तिथं समोर.
काहीतरी बोला नको.
चौकात पायऱ्यावर चौकात ते म्हणजे सगळं कोणी गव होता, सगळ्यांनी घालूची गरज नाही. यातलं ह्यातलं तीर्थ आहे आता बरं आता म्हणजे वाटतं.
तुम्ही दूर करा, अशी तुमची कृपादृष्टी राहू दे देवा. पुढच्या वर्षी पाचाचे सात करून टाका गणपती सगळ्यांचे. मोरया.
गणपती बाप्पा. मागतून आतला मरे आणि एक एकर उलट फिरून अडे फिर येतो असं फिर, असं फिर, अडे अजून हा आता घे आता.
पूर्ण जाऊ दे बरे प्रसाद, पूर्ण खाली जाऊ दे. उकालतो.
धर्माच्या नावावरती सणांच्या बाजारीकरणाला आणि राजकारणाला बळी न पडता त्यातला साधेपणा, सामाजिक बांधिलकी आणि निसर्गाला पुजणारी संस्कृती कुठेतरी आपण जपायला हवी आणि हेच आपण आपल्या गावातल्या साध्या माणसांकडून शिकायला हवं. आजकाल आपण सणांचे इव्हेंट करून टाकलेत, आपण सगळ्या गोष्टींना ब्लाइंडली फॉलो करतोय, त्यातला वैज्ञानिक दृष्टिकोन आपण हरवत चाललेलो आहोत. इकॉलॉजी, आपला निसर्ग आणि आपली संस्कृती ह्यांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न हा गावच्या जगण्यामधून आपल्याला दिसून येतो. म्हणजे तो गणपती आपल्या निसर्गातून येतोय, आपल्या भातशेतून येतून येतोय, तो बघतोय माझं जीवन कसं आहे आणि तो माझ्या घरात आल्याच्या नंतर त्याला मी काय ऑफर करतोय, तर मी माझ्याच आजूबाजूच्या जंगलांमधल्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे हे माझं जगणं समृद्ध आहे, ते समृद्धतेचं प्रतीक असलेली जैवविविधता मी त्याला ऑफर केली आहे. अगदी गोव्यामध्ये साडेतीनशे चारशे प्रकारच्या स्पेसीज या माटोळीच्या वरती असतात. इतकं इतकं समृद्ध आहे आपलं कोकण, तर त्याचं ते प्रतीक आहे. त्यानंतर आपण त्याला जे आपलं फूड ऑफर करतो ते सगळं इथलं या मातीतलं सगळ्या रानभाज्या असतात आणि कंदमुळं असतात. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण जपायला हव्यात आणि त्या खायला हव्यात. त्यातून आपल्याला ज्या मेडिसिनल व्हॅल्यूज मिळतात आहेत त्या तो कुठेतरी वारसा आहे हा फूड कल्चरचा. नंतर आपण एकत्र येऊन जी भजनं गातो, घुमट आरत्या करतो, ती एनर्जी आहे आणि ही एनर्जी आजकाल कुठ चुकीच्या पद्धतीने आपल्याला डायव्हर्ट केलं जातं आहे आपल्या तरुणांना. मला असं वाटतं की गणपतीच्या या सणाला आपण सगळेजण एक येतोय, एक सामाजिक बांधिलकी जपली जाते आणि नंतर आपण ह्या गणपतीला त्याच पार्वती नदीच्या कुशीत आपण घेऊन चाललो आहेत. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या असं आपण म्हणतो, पण ह्या बाप्पाचं जे कोकण आहे, जो स्वर्ग आहे, तो आपण स्वर्गासारखा ठेवायला हवा. इथलं जल जंगल जमीन आपण जपायला हवं. गणपतीला इथली समृद्धता, इथल्या माणसांची ऐक्यता, इथल्या माणसांचं सुख बघायला तो येतोय. आपण असेच एकत्र राहूयात, सण सेलिब्रेट करूयात, निसर्ग वाचूयात, कोकण वाचूयात.